नमस्कार, मी प्राध्यापक पी.टी. चव्हाण, गेवराई विधानसभेचा अपक्ष उमेदवार आहे. गेली 15 दिवस मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु विधानसभेचं कार्यक्षेत्र फार मोठं असल्यामुळं सोशल मीडिया, पॉम्पलेट, पोस्टरच्या मार्फत मी आपल्यापर्यंत पोहोचतोय. गेली 35 वर्ष मी समाजातील शोषित, वंचित, दुर्लक्षित आदिवासी, बहुजन, भटकेमुक्त ओबीसी साठी काम करतोय. माझा संघर्ष मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. मी ओबीसीचा अधिकृत उमेदवार आहे. हाके सरांनी एका जातीला दिलेला जो पाठिंबा आहे, त्या मोठ्या जातीला ते मान्य नाहीये. खरं म्हणजे आम्ही अनेक उमेदवार रिंगणात होतो. आम्हाला विश्वासात घेऊन त्यांनी हा निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. म्हणून मोठ्या जाती, मोठा समाज या संधीपासून वंचित राहिलेला आहे, याची खतखत प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून भावांनो, माझी विनंती आहे, 13 नंबरचं जे ट्रक निशाणी आहे, त्या निशाणी समोर बटन दाबून मला मतदान करा. विधानसभेत मला पाठविण्याचे एक मोठी संधी तुम्हाला मिळालेली आहे. माझ्यासारखा लढवय्या कार्यकर्ता आपल्या न्याय हक्कासाठी मी विधानसभेत जरूर लढणार, म्हणून मला एकदा संधी द्या, आशीर्वाद द्या. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.